उत्तर प्रदेशमधील फतेहपूर शहरात एका मजारवर हल्ला झाला आहे. संघटनाच्या सुमारे शेकडो कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या बॅरिकेड्स तोडत मजार आणि मकबऱ्यावर तोडफोड केली आहे. या घटनेमुळे परिसरात मोठा गोंधळ उडाला असून पोलीस यंत्रणा परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न करीत आहे. उत्तराखंडमध्ये 5 ऑगस्ट रोजी उत्तरकाशी जिल्ह्याच्या धराली व हर्षिल भागात अचानक ढग फुटून भयानक पूर आला होता. या पुरामुळे वाहतूक बंद पडली होती आणि मदत कार्यात अडथळे येत होते. या परिस्थितीत उत्तरकाशीला हर्षलशी जोडणारा पूल पुनर्निर्मित करण्यात आला आहे, ज्यामुळे मशिनरी आणि मदत सामग्रीची सोपी वाहतूक शक्य झाली आहे. गंगनानी भागातून ड्रोनद्वारे या नव्या पुलाचे व्हिडिओ घेतले गेले आहेत. निवडणूक आयोगाच्या निर्णयांवर असंतोष व्यक्त करणाऱ्या आंदोलकांनी शरद पवार आणि मल्लिकार्जुन खरगे यांच्या उपस्थितीत शांततामय चर्चा केली आहे. या बैठकीत त्यांनी निवडणूक प्रक्रियेत पारदर्शकता आणि सर्व पक्षांचा समावेश होणे आवश्यक असल्यावर भर दिलाय. नेत्यांनी सर्व पक्षांनी सहकार्य करून देशातील लोकशाही मजबूत करावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. उत्तर प्रदेशमध्ये कायदे आणि सुव्यवस्था कुठे आहेत? हिंदुत्ववादी संघटनातील लोक पोलीस प्रशासनाच्या समोर लाठी घेऊन मजारमध्ये घुसले आणि तिथेही हे मंदिर आहे असे सांगत आहे. ही घटना 1992 मध्ये घडलेल्या परिस्थितीसारखीच आहे, ज्यामुळे तिथे सामाजिक आणि धार्मिक तणाव निर्माण होण्याची शक्यता वाढली आहे. पोलीस प्रशासनाने या घटनेवर त्वरित नियंत्रण आणण्याची गरज आहे, अन्यथा हे प्रकरण मोठ्या संघर्षाचे रूप धारण करू शकते. एका क्षणाची चूक तर एखाद्या मासूमच्या आयुष्यात कायमस्वरूपी बदल घडू शकते. बालकांच्या सुरक्षेचा विषय नेहमीच गंभीर असून थोडीशी असावधानीही मोठ्या अपघाताचे कारण ठरू शकते. आपल्या प्रत्येकाच्या लक्षात ठेवायला हवं की एक नजर वेळोवेळी टाकल्याने अनेकांना वाचवता येऊ शकतं, परंतु एक चूक केल्यास मासूम बालकाचे आयुष्य धोक्यात येऊ शकते. समाज आणि पालकांनी एकत्रित येऊन बाल सुरक्षेची जबाबदारी घ्यायला हवी. बालकांच्या सुरक्षेसाठी आपण सर्वांनी जागरूक राहणं गरजेचं आहे.